मुंबई नाशिक महामार्गालगतच्या एका नाल्याच्या दाट झाडाझुडपांमध्ये काहीतरी दडलेलं आहे, असा संशय एका स्थानिक महिलेला आला. सकाळच्या सुमारास गुरे चारण्यासाठी निघालेल्या या महिलेच्या पायवाटेवर एक विचित्र दृश्य दिसलं. झाडांच्या मागे लपलेली एक काळी कार, कारजवळ जाताच तिला एक तीव्र, असह्य दुर्गंधी जाणवली, ज्यानं तिच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. तिनं गाडीवरील झाडे झुडपे बाजूला करून कारच्या काचेतून आत डोकावून पाहिलं. त्यानंतर आतमधील दृश्य पाहून त्या महिलेच्या पायाखालची जमीन सरकली. नेमकं काय आहे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. त्यानंतर या महिलेनं आसपासच्या गावकऱ्यांना बोलावलं आणि कसारा पोलिसांना तातडीनं कळवलं. पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी क्रेनच्या मदतीनं नाल्यातील दाट झुडपांमधून ती कार बाहेर काढली. कारची तपासणी केली असता आतमध्ये तीन मृतदेह आढळले, जे पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत होते. ही कार मुंबईच्या अंधेरी खार परिसरातील असल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं. मृतापैकी एकाचं नाव यज्ञेश वाघेला, वयवर्ष अंदाजे पंचवीस ते तीस असल्याचं स्पष्ट झालं, तर अन्य दोघांची ओळख अद्याप पटलेली नाही. या अपघाताचं स्वरूप आणि कारण अद्याप अस्पष्ट आहे. ही कार नाल्यात कशी आणि केव्हा पडली, याचा अपघात होता की काहीतरी वेगळंच, याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. या कारमधील मृतदेह चार ते पाच दिवसांपूर्वीचे असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे पोलिसांनी घातपाताच्या शक्यतालाही गृहीत धरून या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. मृताच्या नातेवाईकांना याबाबत माहिती देण्यात आली असून घटनास्थळाचा पंचनामा करून पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास केला जातोय.